नागज पंचायत समिती गणातून राहुल शिवाजीराव बोराडे ताकदीने लढण्यास सज्ज. आगामी पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नागज तालुका कवठे महांकाळ पंचायत समिती गणातून माननीय खासदार संजय काका पाटील यांच्या विचारधारेच्या आघाडीतून आगामी पंचायत समिती निवडणूक पूर्ण ताकदीने लढवण्यासाठी राहुल शिवाजीराव बोराडे सज्ज झाले आहेत. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी व सर्वसामान्य जनतेच्या प्रश्नांसाठी पंचायत समितीच्या माध्यमातून प्रभावी काम करण्यासाठी इच्छुक असल्याचा निर्धार त्यांनी व्यक्त केलाय. येणाऱ्या काळात जनतेला पंचायत समिती म्हणजे काय, तिची नेमकी भूमिका व अधिकार काय आहेत, तसेच गावाच्या विकासात पंचायत समितीचे योगदान कसे महत्वाचे आहे हे नागज गणातील बंधू भगिनींना प्रत्यक्ष कामातून दाखवून देण्याचा मानस राहुल बोराडे यांनी व्यक्त केलाय. आपल्या भूमिकेबाबत राहुल बोराडे म्हणाले, माझे आजोबा स्वर्गीय रामराव दादा बोराडे यांनी आयुष्यभर शेतकरी, कष्टकरी व सामान्य माणसांच्या प्रश्नासाठी झटून काम केले. त्यांच्या विचारांचा आणि राजकीय व सामाजिक वारसाचा वारसा घेऊन मी पंचायत समितीच्या माध्यमातून शेतकरी हिताची कामे करण्यासाठी पुढे आलो आहे. शेती, पाणी प्रश्न, रस्ते, वीज, आरोग्य, शिक्षण, महिला व युवकांचे प्रश्न, रोजगार संधी तसेच शासनाच्या विविध योजनांचा लाभ तळागाळातील लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. नागज गणातील समाविष्ट गावातील शेतकरी व नागरिकांनी विकासाच्या दृष्टीने सकारात्मक भूमिका घ्यावी असं आवाहन करत राहुल बोराडे यांनी सांगितले, ही निवडणूक केवळ पदासाठी नसून शेतकऱ्यांच्या हक्कांसाठी व नागज गणाच्या सर्वांगीण विकासासाठी आहे. जनतेच्या विश्वासावर व पाठिंब्यावर पंचायत समितीमध्ये प्रभावी आवाज उठवून नागज गणाला न्याय देण्याचा माझा संकल्प आहे. जनतेला मला विश्वास दाखवून भरघोस पाठिंबा द्यावा. मी गणातील जनतेसाठी रात्रंदिवस झपाटून काम करेन याची खात्री देतो, असंही ते म्हणाले. माननीय खासदार संजय काका पाटील यांनी माझ्यासारख्या तरुणास संधी देऊन लोकांसाठी काम करण्याची संधी उपलब्ध करून द्यावी, असंही ते म्हणाले. ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा लोकसेवा मराठी न्यूज सांगली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.